लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research सेंटरमधील सायन्स व ह्युमॅनिटीज विभागातर्फे प्रथम वर्ष डिप्लोमामधील नवप्रवेशित विद्यार्थ्यांसाठी पाच दिवसीय इंडक्शन प्रोग्राम उत्साहात संपन्न झाला. नवप्रवेशित सर्व विद्यार्थ्यांचं पहिल्या दिवशी महाविद्यालयात स्वागत करून महाविद्यालयाच्या सर्व विभागांना भेटी आयोजित करून प्रत्येक विभागाचं महत्त्व, त्याचबरोबर अभियांत्रिकी शिक्षण किती महत्त्वाचं व दैनंदिन जीवनात आपण कसे टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे हे समजावून देण्यात आलं. इंडक्शन प्रोग्रामसाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रख्यात वक्ते श्री वसंत हंकारे सर उप उपस्थित होते. वसंत हंकारे सर हे एक आदर्श आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. या कार्यक्रमासाठी लाभलं होतं, तर ते विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक तसेच नैतिक मूल्यांचे जाणीव निर्माण करतात. भविष्याचा विचार करता सोशल मीडियाच्या प्रभावातून बाहेर पडण्यासाठी मौल्यवान मार्गदर्शन त्यांनी केलं. त्यांनी मुलांना जीवनमूल्य, मानसिक दिशा आणि सकारात्मक दृष्टिकोन यांची प्रेरणा दिली. या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील उपस्थित होते. माननीय सदाशिवराव भाऊ पाटील व माननीय वैभवदादा पाटील यांच्या दूरदृष्टीतून अभियांत्रिकी महाविद्यालय आपल्या दुष्काळी भागात स्थापन करून पुण्या मुंबईसारख्या महाविद्यालयाप्रमाणे सुखसोयी व शिक्षण पुरवण्याचं काम या महाविद्यालयाच्या वतीने सुरू आहे. यापुढेही निरंतर सुरू राहील. विद्यार्थ्यांनी आपल्या भागाचा, आपल्या महाविद्यालयाचा, त्याचबरोबर पालकांचा उत्तम शिक्षण व नोकरी मिळवून नावलौकिक करावं अशी माफक अपेक्षा केली. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील या उपस्थित होत्या. तसेच संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय श्री पी टी पाटील सर, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय doctor P S Patil sir हे उपस्थित होते. सायन्स अँड ह्युमॅनिटीज विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक अमित साळुंखे यांनी इंडक्शन प्रोग्रामचं प्रास्ताविक केलं. प्राध्यापक पी एस शिंदे सर यांनी संस्थेबाबत माहिती सांगितली. संचालिका पूजा पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवत असलेले उपक्रम व महाविद्यालयाची शिस्त या संदर्भात मार्गदर्शन केलं. प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी विद्यार्थी व पालक यांची नीतिमूल्य कशी असावी या संदर्भात मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना टेक्नॉलॉजीच्या आधारे भविष्यात अभियंता म्हणून कसं कार्य करावं व कुशल अभियंता होता यावं, त्याचबरोबर टेक्नॉलॉजीचा वापर इंडस्ट्रीजमध्ये कसा होतो हे ज्ञात होण्यासाठी विराज शुगर्स, विराज दूध संघ, विराज स्पिनर्स या इंडस्ट्रीज ठिकाणी भेटी आयोजित करण्यात आल्या. सदर भेटीमध्ये विद्यार्थ्यांना या फॅक्टरीमध्ये वापरण्यात येणारी टेक्नॉलॉजी, प्रोडक्शन कार्यपद्धती याविषयी मोलाची माहिती मिळाली. कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, प्राचार्य doctor P S Patil, registrar Ajit Singh Chavan, dean academy doctor H S Jadhav, dean student training placement officer, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार श्री ए जे पवार यांनी केलं. कार्यक्रमास विभागातील सर्व शिक्षकांचे त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.